नमस्कार शेतकरी मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर म्हणजे आखाजीच्या मुहूर्तावर बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ येथे त्या ठिकाणी भेंडवळ घटाची मांडणी करून त्या ठिकाणी येणाऱ्या भविष्य काळामध्ये कापसाचं पीक कसं असणार आहे किंवा हवामान कसं असणार आहे किंवा जे काही वेगवेगळे पिकं आहे ते कसे असणार आहे किंवा पाऊस पाणी कसे असणार आहे यावर त्या ठिकाणी भाकीत करण्यात येतं आणि आज त्या ठिकाणी त्याचं भेंडवळाची मांडणी करून भाकीत जाहीर करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये जे कापूस पीक आहे ते सर्वसाधारण सांगितलेलं आहे. ज्वारीचं पीकसुद्धा साधारण परंतु भावात चांगलं सांगितलेलं आहे. तूर पीकसुद्धा साधारण, मूग पीक चांगले सांगितलेले आहे. उडीद पीकसुद्धा सर्वसाधारण आहे. तीळ पीकसुद्धा चांगलं येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. बाजरी पीकसुद्धा साधारण सांगितलं आलेलं आहे. तांदूळ पीक चांगले परंतु भावात तेजी सांगितलेली आहे. जवस पीकसुद्धा साधारण परंतु नासाडी होऊ शकते. जे काय वाटाणा पीक आहे ते सुद्धा साधारण सांगितलेलं आहे. गहू पीक चांगले, भावात तेजी असणार आहे. तसेच जे काय हरभरा आहे ते सुद्धा साधारण परंतु भावा कमी असू शकतो. तसेच जो काय पाऊस आहे जूनमध्ये कमी असणार आहे, जुलैमध्ये त्याच्यापेक्षा जास्त वाढणार आहे. ऑगस्टमध्ये चांगला पाऊस आणि सप्टेंबरमध्ये नुकसानीचा आणि जास्त पाऊस होण्याची शक्यता भेंडवळ मांडणीच्यामध्ये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.